नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपला मोठा बंधू TAHSILDAR Nitinkumar Deore ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत करतो. आता विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षेची जाहिरात दोन हजार बावीसची जी जाहिरात अवेटेड होती किंवा तुम्ही अतिशय उत्कंठेने त्याचं त्या जाहिरातीची वाट बघत होते, तर ती जाहिरात आज दिनांक अकरा मे रोजी त्या ठिकाणी आलेली आहे. जवळपास महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या ह्या राज्यसेवेच्या जाहिरातीमध्ये एकशे एकसष्ट पदे त्या ठिकाणी आहेत. वर्ग एक आणि वर्ग दोनची पदे त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. मित्रांनो, या एकशे एकसष्ट पदांसाठी जी पूर्वपरीक्षा होणार आहे तर ती पूर्वपरीक्षा एकवीस ऑगस्ट रोजी रविवारी त्या ठिकाणी होणार आहे. आता मित्रांनो, जी जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीचा जर विचार केला, किंबहुना बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे मला फोन येऊन गेले की सर या जाहिरातीमध्ये महसूल विभागाच्या जागा नाहीत किंवा सर या जाहिरातीमध्ये पोलीस विभागाच्या सुद्धा जागा नाहीत, असे सुद्धा फोन बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे आलेले आहेत. परंतु मित्रांनो, ही जरी जाहिरात त्या ठिकाणी एकोणावीस जून ही परीक्षेची त्या ठिकाणी डेट देण्यात आलेली होती, परंतु मित्रांनो मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की ही जाहिरात पंधरा मेपर्यंत येण्याची शक्यता आहे, तर तंतोतंत त्या ठिकाणी अकरा मेपर्यंत ही जाहिरात आलेली आहे. आणि यानंतर परीक्षासुद्धा मी जुलै किंवा ऑगस्टमध्ये यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली हो होती होणार म्हणून, तर ती परीक्षासुद्धा झालेली आहे. तर पुन्हा एकदा मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या या जाहिरातीमध्ये महसूल विभागाच्या किंवा पोलीस विभागाच्या जरी जाहि त्याच्यामध्ये जागा नसल्या, त्याच्यामध्ये उपजिल्हाधिकारी, पोलीस उपअधीक्षक किंवा तहसीलदार पदाच्या, नायब तहसीलदार पदाच्या जागा जरी नसल्या तरीसुद्धा मित्रांनो नाराज व्हायचं कारण नाही. जे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी राज्यसेवेची तयारी करत आहेत, किंबहुना काही मित्रांचं टार्गेट हे डी वाय एस पी असतं, डेप्युटी कलेक्टर असतं, किंबहुना तहसीलदार बनण्याचं टार्गेट असतं. परंतु मित्रांनो, तुम्हाला एकच गोष्ट सांगेल की नाराज होऊ नका. मुख्य परीक्षेच्या वेळी निश्चितपणे या जाहिरातीमधील पदसंख्येमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे मित्रांनो मग ही महसूल विभागामधील पदसंख्या वाढण्याची शक्यता आहे. पोलीस विभागामध्ये सुद्धा त्या ठिकाणी डी वाय एस पीच्या जागा वाढण्याची शक्यता आहे, किंबहुना उपमुख्य कार्यकारी अधिकारी डेप्युटी सी ओ ज्याला म्हटलं जातं, तर ती पदेसुद्धा मुख्य परीक्षेच्या वेळी या जाहिरातीमध्ये वाढणार आहेत. त्यामुळे मित्रांनो असं अजिबात नाराज होऊ नका की मी या या पदासाठी तयारी करत होतो आणि नेमकं तेच पद या जाहिरातीमध्ये नाही, हरकत नाही मित्रांनो. त्या ठिकाणी आता फॉर्म भरा, त्या ठिकाणी परीक्षा शुल्क वगैरे मुदतीमध्ये त्या ठिकाणी भरा, परंतु तयारी मात्र आपली जोमाने असली पाहिजे. आता तुमच्याजवळ आज जर अकरा मे जर तारीख पकडली तर किंबहुना किमान तुमच्याकडे त्या ठिकाणी अकरा मे ते अकरा जून, अकरा जून ते अकरा जुलै आणि अकरा जुलै ते अकरा ऑगस्ट असे तीन महिने त्या ठिकाणी एकवीस ऑगस्ट म्हणजे दहा दिवस अतिरिक्त असे एकूण शंभर दिवस तुमच्याकडे आहेत मित्रांनो. या शंभर दिवसाचं नियोजन त्या ठिकाणी विषय निहाय करून घ्या. कोणत्या विषयाला किती दिवस द्यायचे किंवा कोणतं पुस्तक कधी वाचायचं, किंबहुना त्यामध्ये आता सी सॅट हा अर्हताकारी म्हणजे क्वालिफाईंग झालेला आहे, त्याची स्ट्रॅटेजी कशा पद्धतीने असावी हे हे देखील मी भ भविष्यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून टाकणार आहे. परंतु तुमची जी स्ट्रॅटेजी आहे त्याच्यामध्ये पेपर फर्स्टवर त्या ठिकाणी कशा पद्धतीने भर द्यायचा आहे, सी सॅट मग अर्हताकारी आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करता देखील कामा नये किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करणंसुद्धा योग्य ठरणार नाही. त्यामुळे मित्रांनो अतिशय बॅलन्स असा अभ्यास मन शांत ठेवून, मन स्थिर ठेवून करत राहा. हे शंभर दिवस त्या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला लाभकारी ठरतील आणि तुम्हाला या जाहिरातीमधून पद शंभर टक्के मिळणार या ध्येयाने किंवा या पद्धतीने प्रयत्न करा, नियोजन करा आणि आपला अभ्यास सुरू ठेवा. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.